अद्याप विमानसेवा का सुरू झाली नाही? कारखान्याची चिमणी पाडलीच कशासाठी, असा सवाल शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी डीपीसीच्या बैठकीमध्ये केला आहे.
डीपीसीच्या बैठकीत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी प्रशासनाला चांगलंच अडचणीत आणलं. विमानसेवा अद्याप सुरू झाली नाही, सुरू होण्याची शक्यताही धूसरच आहे, मग चिमणी पाडलीच कशाला असा सवाल त्यांनी यावेळी केला. उजनीच्या दुहेरी जलवाहिनीच्या विषयावरूनही यंत्रणेस अमोल बापूंनी फैलावर घेतलं.
पाणी पुरवठा जो दुहेरी पाईपलाईनच्या संदर्भामध्ये, कारण का सभागृह नसल्यामुळे आम्हाला काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये काय परिस्थितीत पाणी असेल, दुहेरी पाईपलाईनचं काम कुठपर्यंत आलंय त्याची पूर्ण माहिती द्यावी. आणि त्याचबरोबर साहेब, सोलापूरचं विमान व्यवस्था आपण चिमणी पाडली कारखान्याची, पण आज त्या विमान व्यवस्थेची काय स्थिती आहे हे पण आम्हाला आता लगेचच दोन्हीचे उत्तर मिळालं.
उजनीच्या दुहेरी जलवाहिनी संदर्भात बोलताना पालिका आयुक्तांनी निधी मिळाल्यानंतर सर्व काम लवकरच पूर्ण होतील अशी स्पष्टोक्ती केली.